सरकार घाबरलं, बैठकीचं निमंत्रण आलं. शेतकऱ्यांचा आगडोंब हा अठ्ठावीस ऑक्टोबर पासून नागपुरामध्ये उसळणार आहे. त्याआधीच सरकारमधले मंत्री, महसूल मंत्री बावनकुळे हे फडणवीसांच्या खूप जवळचे आहेत. त्यांनी बच्चूभाऊंना फोन केला आणि म्हटलं बैठकीला या, बैठकीमध्ये आपण कर्जमाफीचा निर्णय घेऊयात. माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावली आहे आणि यांनी ह्या बातम्या चालवल्या आणि बच्चूभाऊची भूमिका काय ती समजूनच घेतली नाही. त्याच्यामुळे अनेक गैरसमज निर्माण झालेत, त्याच्यावर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे चांद्यापासून बांद्यापर्यंत गेल्या आठ नऊ महिन्यापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू रात्रंदिवस सभा घेत आहेत. शेतकरी एकवटावलाय, मग तो कापूस उत्पादक असो, धान उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो, पश्चिम महाराष्ट्रातला असो, खानदेशातला असो, मच्छीमार असो की सगळ्या पद्धतीचा असो, या सगळ्यांना एकवटीत केलंय, संघटित केलंय. एक खूप मोठा लाखोंचा लढा हा महाराष्ट्र जाती जातीमध्ये दुभंगत असताना, हा महाराष्ट्र जाती जातीमध्ये विभागत असताना सन्माननीय बच्चू कडूंनी शेतकरी ही एक जात म्हणून सगळ्यांना एकत्रित केलं. लाखो शेतकरी त्यांच्या ट्रॅक्टरसह, त्यांच्या मेंढ्यांसह, मच्छीमार त्यांच्या सगळ्या गोष्टीसह आणि इतर सगळे शेतकरी आपल्या सगळ्या गोष्टी घेऊन त्या ठिकाणी येत आहेत. कुठं? नागपूरला. आणि अशा याच्यामध्ये बावनकुळेंनी प्रतिक्रिया देणं, त्याच्या बातम्या चालणं, भाऊंना फोन येणं, शेतकऱ्यांचे फोन येणं, काही गैरसमज पसरवणं, त्याच्यामध्ये सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे की सरकारच्या बैठकीचं निमंत्रण आलं असलं तरी माझ्या शेतकरी बांधवांना आणि मी गेल्या आठ नऊ महिन्यापासून त्या शेकडो सभा घेतल्यात, शेकडो मोर्चे काढलेत, ते सगळं पाण्यात डुबवल्यासारखं होईल. जो काय निर्णय घेईल तो शेतकरी घेईल, जो काय निर्णय होईल तो शेतकऱ्यांच्या समक्ष होईल. त्याच्यामुळं कुठल्याही बैठकीला जाणार नाही. सरकारसोबत चर्चा आता रूममध्ये होणार नाही. जी चर्चा व्हायची जी शेतकऱ्यांच्या समक्ष होईल आणि लाखो शेतकरी त्या ठिकाणी येणार आहेत. शेतकऱ्यांना विनंती आहे, कुठल्याही गैरसमजाला बळी पडू नका. मोर्चा होणार, आंदोलन होणार, ठिय्या होणार. लाखो शेतकरी मेंढ्यांसह, जनावरांसह, बैलगाड्यांसह आणि ट्रॅक्टरसह नागपूरला धडकणार म्हणजे धडकणार. कुठे? जामठा माहिती cricket stadium, Parsodi, Wardha road, कृषी संशोधन केंद्राच्या बाजूचं मैदान, जामठा, या ठिकाणी अठ्ठावीस ऑक्टोबर पासून सगळ्यांना जमायचंय. लाखो शेतकरी भूतो न भविष्यते खूप वर्षांच्या कालावधीनंतर त्यांच्या न्यायहक्कासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. मच्छीमारांचे प्रश्न असतील, मेंढपाळांचे प्रश्न असतील, दिव्यांगांच्या मानधनाचा विषय असेल, त्याच्यानंतर हमी भाव आणि भाव फरक या दोन गोष्टीचा विषय असेल, त्याच्यानंतर हे फसवं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरसगट कर्जमाफी घेतल्याशिवाय उठायचं नाही, ही भाऊंची भूमिका आहे. आम्ही सगळे आता आज दुपारून किंवा उद्या सकाळीच नागपूरसाठी निघतो आहोत.
तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने निघा. कुठल्याही अफवांवर, गैरसमजावर विश्वास ठेवू नका. बच्चू भाऊंचं म्हणणं आहे की कुठलीही बैठक आता नको. तुमच्यासोबत बैठकी झाल्या, सगळ्या गोष्टी झाला, बोलाचा भात बोलाची कढी करता, तोंडाला पानं पुसता, तुमच्यासोबत बैठक होणार नाही. जर घ्यायचं असेल तर डायरेक्ट शासन निर्णय आमच्या समोर आणा, आम्ही आंदोलन मागं घेतो. कर्जमाफी केल्याचा शासन निर्णय, आमच्या मागण्यांचा शासन निर्णय आणा, आम्ही आम्ही थांबतो. परंतु सरकार तसं करणार नाही. वेळेवर हे आंदोलन दडपवण्याचा किंवा याला वेगळी दिशा देण्याचा, अफवा पसरवण्याचा सरकारचा नेहमीचा प्रयत्न आहे, तो करतायत. ते बावनकुळे तेव्हाही आले होते लेखी आश्वासन द्यायला. काय झालं त्यांच्या लेखी आश्वासनाचं? त्यांना माझी विनंती, त्यांनी ते येऊ नये. शेतकऱ्यांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल. आता या नागपूरच्या कर्जमाफीच्या आंदोलनाची प्रत्येक अपडेट आणि भाऊंची प्रत्येक हालचाल टिपण्यासाठी मी त्यांच्या सोबतच असणार आहे. त्याकरता या चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. प्रत्येक अपडेट तुम्हाला वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून आपण देऊयात. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.